मित्र हो, हे आहे वैनगंगा नदीचं विस्तीर्ण पात्र. भरून वाहणारी ही माय वैनगंगा आणि त्या वैनगंगा नदीच्या काठावर वसलेली ही आहे BhaatSheti. निवृत्त वन अधिकारी सन्माननीय विठ्ठलराव मेश्राम यांच्या या आवारामध्ये आपण आज भात शेतीविषयी जाणून घेण्यासाठी जमलेलो आहोत. साहेब, याबद्दल आपण काय सांगाल? ही जी BhaatSheti चाललेली आहे, आपल्या कोकणामध्ये BhaatSheti असते पण ती लहान प्रमाणामध्ये असते, पण भंडारा आणि गोंदिया याला भाताचं कोठार म्हटलं जातं, तर इथल्या शेतकऱ्यांसाठी आपण काय सांगाल?
पूर्व विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या चार जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं BhaatSheti होते आणि आता यंदा पाऊस उशिरा आल्यामुळे सध्या भातशेतीच्या कामांना सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याविषयी शासन नेहमीच बोलत असते. प्रत्यक्षात BhaatSheti करणाऱ्या शेतकऱ्याची जी अवस्था आहे ती अशी आहे की 1 एकर भातशेतीला रोपे तयार करण्यापासून, लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत, धान्य पूर्ण घरी येईपर्यंत जवळपास प्रति एकराला 25,000 रुपये, 20 ते 25,000 रुपये सरासरी खर्च येतो. आणि वार्षिक सरासरी उत्पन्न सर्व गावातील जर शेतकऱ्यांशी चर्चा करून आपण जो निष्कर्ष काढलेला आहे तर त्याच्यामध्ये सरासरी उत्पन्न 20 पोते म्हणजे एक 16 क्विंटल मोठा धान जर असला तर ज्याची किंमत 30 ते 32 हजार रुपये होते आजच्या दरा हमी भावाप्रमाणे, आणि जर बारीक धान असला तर ते 35 ते 40 हजाराच्या घरात जाते. लागत जरी सारखी असली थोड्याफार प्रमाणात तरी प्रति एकरी निव्वळ नफा शेतकऱ्यांना या भागात, मग ते चारही जिल्हे जे मी सांगितले त्याच्यामध्ये प्रति एकरी नफा जो आहे तो सरासरी 8 ते 10 हजार रुपये प्रति एकराच्या वर जात नाही. शेतीचं मालकी जरी शेतकऱ्याची असली आणि त्याच्या कष्टाचं किंवा त्याच्या मजुराचा खर्च या प्रत्यक्ष खर्चामध्ये जर जोडला तो प्रति एकरी 75,000 रुपये प्रति एकरी खर्च येतो.
आता निव्वळ नफा 6 महिन्यामध्ये जर त्याला 10,000 रुपये होत असेल तर सरासरी 1,500 रुपये महिन्याची प्रति एकरी कमाई एक एकराचा शेतकरी सरासरी करत असतो. याच्यामध्ये त्याचं आयुष्य कसं चालेल याचा शासनानं विचार करावा आणि त्याच्या जे शासन बोलते नेहमी, कुठल्याही पक्षाचं सरकार असो, तर त्याचं जर खरोखर उत्पन्न जर वाढवायचं असेल तर जसं प्रोसेसिंग युनिटला, कुठलंही प्रोसेसिंग युनिट असो, ती भातगिरणी असो, दुधाचं असो की पॉवर प्लांट असो, शासन प्रत्येक प्रोसेसिंग युनिटला सरासरी 35% अनुदान देत असते. तर त्या प्रमाणात शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना 75,000 रुपये एकरी जर खर्च धरला त्याची मजुरी, स्वतःची मजुरी घेऊन, तर शासनानं त्याला 35%मध्ये निदान 25,000 रुपये खर्च अनुदान स्वरूपात दिलं तरच लहान शेतकऱ्यांची आणि सर्वच शेतकऱ्यांची परिस्थिती सुधरेल असं माझं मत आहे.
सोबत प्रमिलाताई मेश्राम पण आहेत. त्या त्यांना सतत ह्या शेतीमध्ये आणि सहकार्य करत असतात. साहेब, मी काय म्हणतो की बऱ्याच प्रमाणात आपल्याकडे छोटे शेतकरी पण असतात, तर कीटकनाशक आणि फवारणीबाबत भातावरील याबाबत तुम्ही त्यांना काय सांगाल?
भात शेतीमध्ये सर्वसाधारणपणे खोडकिडा हा एकच रोग असतो जो सांभाळला तर उत्पन्न चांगल्यापैकी होऊ शकते आणि त्याच्याकरता कुठलंही अळी मारणारं जर औषध घेतलं तर म्हणजे एक दोन वेळ फवारण्या केल्या तर ते नियंत्रणात येते. हा विषय एक गौण विषय आहे प्रादुर्भावाचा, पण शेतकऱ्याच्या उत्पन्नाविषयी जे आपण बोलत होतो तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनीसुद्धा ही मागणी, जे माझं मत आहे की 25,000 प्रति एकरी त्यांनी मागणी करावी अनुदान स्वरूपात आणि जे शासनाला सहज शक्य आहे तर ही मागणी शेतकरी का करत नाही हा एक प्रश्न आहे आणि ते या मागणीकरता प्रवृत्त होईन. आता नजीकच्या काळात विधानसभेचे इलेक्शनसुद्धा आहेत, तर त्या अनुषंगाने या क्षेत्रातील शेतकरी जर त्यांच्या कुठल्याही राजकीय पक्षाचे जे नेते आहेत किंवा पक्ष आहेत त्यांच्याकडे भातशेतीकरता प्रति एकरी 25,000 रुपये अनुदान स्वरूपात दरवर्षी सातत्यानं देण्यात यावे अशी मागणी करतील असं एक सजेशन.
मित्र हो, खरोखरच
आहे माझं.
त्यांची सूचना ही अत्यंत सुंदर आहे. विठ्ठलराव मेश्राम हे निवृत्त वन अधिकारी असून एक प्रगतशील शेतकरी म्हणून कार्यरत आहेत. तिरोडा तालुक्यामध्ये त्यांची काही एकर BhaatSheti आहे आणि एक अत्यंत सुंदररित्या त्यांनी ते सगळं सांभाळलेलं आहे. त्यांनी ज्या सूचना केल्या आहेत त्या नक्कीच शेतकऱ्यांनी अंमलात आणाव्या आणि शासनाकडे त्या बाबतीत आपली मागणी करावी, एवढंच सांगून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.